ज्येष्ठ समाजसेवक व मजूर चळवळीचे अग्रणी नेते डॉक्टर बाबा आढाव यांच्यावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीतील विद्युत दाहिनीत मोठ्या जनसागराच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, आढाव कुटुंबीय, सामाजिक चळवळीतील अनेक कार्यकर्ते व विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. अंत्यसंस्कारावेळी मान्यवरांनी बाबांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कार्याचा गौरव केला. लोकशाही समाजवादाच्या आकाशातील शेवटचा सूर्य मावळला. बाबा आमचे वटवृक्ष होते. अशा काळात लोकशाही व संविधान टिकवण्यासाठी झटणारी माणसं फार थोडी आहेत, असं डॉक्टर अभिजित वैद्य म्हणाले. असीम आढाव यांनी बाबांच्या जिवंत वारशाची आठवण करून देताना सांगितले की बाबा म्हणजेच लोकांचे महात्मा. त्यांच्या कार्याची मशाल संघटना आणि कार्यकर्ते तेवत ठेवतील. अंबर आढाव यांनी भावनिक शब्दात पित्याचे योगदान अधोरेखित केले. 96 वर्षाचे समर्पित आयुष्य, शेवटपर्यंत शेवटच्या माणसाचा सन्मान हा विचार त्यांनी जगला. असंख्य आंदोलन, तुरुंगवास, बाबांचं आयुष्य म्हणजे संघर्षाची समाधी असून आम्ही नशीबवान आहे की आम्ही त्यांची मुले आहोत, असंही ते म्हणाले. जर गरीब, वंचित, माथाडी कामगार यांच्यासाठी त्यांनी आयुष्य समर्पित केले. शाहू, फुले, आंबेडकर विचारांना ते सचोटीनं जगले. संघर्षाचा योद्धा आज हरपला, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्रद्धांजली अर्पण केली. अंत्यसंस्कारावेळी सतत फुलेंचे अभंग, भजनाचे गायन सुरू असताना वातावरण भावूक झाले. डॉक्टर बाबा आढाव यांच्या स्मरणार्थ 12 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता बालगंधर्व सभागृहात श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.